घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
जी पाईपलाईन, हे विजयदुर्ग नळपाणी योजनेचे जे काम जिथे सुरू आहे आणि त्याचबरोबर आता भूमिगत जे काय वायर टाकण्याचं पण ते काम त्याच वेळी सुरू आहे. त्या संदर्भात असंख्य तक्रारी माझ्या कानावर आलेल्या आहेत की एका बाजूला काम करत असताना त्याच ह्याच्यामध्ये भूमिगत वायरच आता पण टाकण्याचं काम सुरू आहे, अशी माहिती माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे रस्ता काही जागी खचण्याचे प्रकार झालेले आहेत, रस्त्याचे नुकसानाचे काही प्रकार झालेले आहेत. त्याच्यामुळे ST त्या त्या भागातली बंद पडलेली आहे, अशीही तक्रारी मला सरपंच आणि काही माझ्या भारतीय जनता पक्षाच्या प्रतिनिधींनी दिलेल्या आहेत. या सगळ्या परिस्थिती संदर्भात एकंदरीत आढावा बैठक म्हणून आज ही बैठक आपण बोलवलेली आहे. त्या संबंधित जे जे अधिकारी आहेत, त्या संबंधित खात्याचे जे लोक आहेत, त्यांनी सर्वात प्रथम माहिती देण्याची सुरुवात करावी, जेणेकरून आपण हा जो काही विकास, जो काही प्रकल्प आपण राबवतोय, नळपाणी योजना जी आपण आपल्या ह्या विजयदुर्ग परिसरातली सुरुवात केलेली, त्याच्यामध्ये अगोदरपासून काही तक्रारी होत्या, मग ते सोडवत सोडवत आता इथपर्यंत पोचलेलो आहे. आणि आता त्याच्यामध्ये पण आता ह्या भूमिगत वायर टाकल्याच्यामुळे तीही तेवढीच गरजेची आहे, कारण त्या ते आपल्याला गरज होती म्हणून ते काम सुरू झालेलं आहे. पण ह्या दोन्ही काम त्या किंवा त्या भूमिगत वायरिंगमुळे जर लोकांचं नुकसान होत असेल किंवा तर त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांमध्ये चर्चा व्हावी या दृष्टिकोनातून आजची ही बैठक बोलवलेली आहे. म्हणून संबंधित जे अधिकारी आहेत, जे याच्याशी निगडीत आहेत, त्यांनी माहिती द्यायला सुरुवात करावी. धन्यवाद.
तांत्रिक सल्लागारच्या टीम तांत्रिक सल्लागार विजय.
महाजनीच्या जागी कोण आले? प्रकल्प कितपर्यंत आलेला आहे?
सर, 70% काम आमचं पूर्ण झालेलं आहे.
70%?
हो सर.
आणि किती उर्वरित काम किती महिन्यामध्ये संपणार आहे?
तीस टक्के आता गणपतीमध्ये सर, आम्ही पाईपलाईनचं मेन जी
पंपा जो आहे, तो पंपापासून ड्रायव्हिंग काम आपण पूर्ण करून पाणी
काय माहिती सिस्टम?
माहीत सर का?
केंद्रापर्यंत आपण पाईपलाईन
त्या गणपतीपर्यंत आपण नळ योजना सुरू करतोय सर आपण योजना.
पण आता या कामा आता 70% तुम्ही पूर्ण केलेले आहे, बरोबर?
हो सर.
राहिलेली फक्त 30% आहे.
30% जे आहे.
आता हे ह्या आता काय नुकसान झालेलं आहे
आता आमचं MSCBने जास्ती नुकसान केलेलं आहे. त्याचबरोबर आता जे रस्ता रुंदीकरण जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा पण आपण ते जे मक्तेदार आहेत ते सुद्धा आमच्या लाईन सर फोडलेले आहे. जवळजवळ 50 एक लाखाचे पाईप सर आमचे फोडले त्यांनी. आणि त्यांनी MSCBने तर आमचे 51,50,000चे लाख किमतीचे पाईपलाईन फोडले त्यांनी. आणि हे MS
एकूण 230 किलोमीटर आपल्याला अंडरग्राऊंड लाईनचं काम चालू आहे. त्यापैकी 130 किलोमीटर आपलं काम 100% पूर्ण झालं, बाकी आपण राजकारण चालू आहे. आणि सर काम करत असताना आपण रस्त्याच्या बाजूला आपण जे अंडरग्राऊंड केबल टाकण्याचं आपण जे काम करतो, त्याच्यामध्ये आपलं BSNLची केबल किंवा आपली जे MGBची जे पाईपलाईन जे आहे लांबी चालू आहे, तर सध्या नुकसान जे झालं आहे आणि सर उर्वरित जे काम आपलं 100
100% रिकवर करतो म्हणजे काय?
सर ते पाईप जे तुटले ते दुरुस्त करून देणे सर.
ते कधीपर्यंत होते? कारण आता ते काम संपवायला आलेलं आहे.
एक महिन्याच्या आत, म्हणजे कारण का त्यांना दिवाळीच्या पूर्वी त्यांना ती स्कीम चालू करायची आहे, तर त्याच्या अगोदर आपलं ते काम व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्यामुळं त्यांचं स्कीम अपूर्ण राहू नये फक्त.
मालवण देवगड. कारण तुम्ही आता सगळीकडे जे करताय ना, तसंच तुम्ही मिठबावमध्ये घाण केली आहे, तसंच तुम्ही कुणकेश्वरला प्रॉब्लेम केलेला आहे, आता तसंच इथे केलेलं आहे. कुणकेश्वरचे लोक तक्रार करताय, मिठबावचे करतायत, आता विजयदुर्गचे सुरू झालेले आहेत, मालवणचे आहेत. हे असं कसं प्रकारचं काम आहे? आमची गरज आहे मान्य आहे, पण ते बाकी सगळं पण खराब करून टाकायचं त्या नावाने. रस्ते खराब झाले, रस्त्याला चिरे पडायला सुरू झालेले आहे. विचारा कोणाला तरी इथे विचार आहेत की नाही. त्याचबरोबर एसट्या बंद झालेल्या आहेत त्याच्यामुळे. म्हणजे काम करत असताना सगळ्याचीच वाट लावणं असं काय कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेलं का? मग त्यासाठी आपल्याला काम दिलेलं काय? काहीतरी टेक्निक असतं, पद्धत असते काम करण्याची, तेवढं केलं तर सोपं पडेल. आम्हाला गरज आहे हो, कारण का भूमिगतची लाईन गेली पाहिजे ही आमची सगळ्यांची मागणी आहे. काम करत असताना किती डिपार्टमेंटला त्रास द्यायचा? तुम्ही विचारायचे लोक सरपंच आणि आले सांगतील तुम्हाला. अशी पद्धत नाही ना काम करण्याची. बाकी पण जिल्ह्यात असंच करतं की काय? मग काही भागात BSNLचं नेट, आता विजयदुर्गमध्ये पण या कामामुळे BSNLचं नेटवर्क गेला नव्हता का?
तुमच्या त्या पूर्ण ह्याच्यामुळे ह्याचे पण BSNLचा पण प्रॉब्लेम झालेला आहे आमच्या लोकांचा. कसं चालणार? तुम्ही डिसेंबर किती 2025 पर्यंत संपवणार आहे ना? तेच तुम्ही त्या दिवशी कलेक्टर ऑफिसला सांगितलं आम्हाला. मी बोलतोय हो सर, खरी कुठली तारीख आहे?
जानेवारी 26.
जानेवारी म्हणजे तेच, मी डिसेंबर 25 बोलतो, तुम्ही जानेवारी, म्हणजे एक महिना वाढवून घेताय तुम्ही, तेवढाच विषय आहे. मान्य आहे ना, आम्हाला गरज आहे, कारण त्याच्यामुळे हे सगळे पोल बिल पडण्याचे प्रकार सगळे बंद होऊन जातील पावसाळ्यामुळे. पण हे कुठली प्रकार बाकी सगळे तोडपाय हे करणं, नुकसान करणं, हे मला आतापर्यंत कळलेलं नाहीये.
BSNL वगैरे आपण जे नुकसान झालं ते जे तुटलेलं होतं ते जोडून दिलं. जोडून म्हणजे त्यांना त्यांनी डिटेक्ट करून आम्हाला दिलं, ते जोडलेलं आहे.
जोडलेलं पण तुटताच कामा नये ही काळजी आपण का घेत नाही?
एकाच ह्याच्यात BSNL, Jio आणि हे तिन्ही वायरी एकाच ह्याच्यात. तिथून JCB लागला तर तिथून पुढं काळजी घेतो आणि जे काय नुकसान झालं असेल ते
ते तर तुम्ही देणार आहात, त्याच्यामध्ये दुसरा पर्याय नाही हो. पण शेवटी काम करत असताना नीट काम करणं हे बंधनकारक आहे हो. असं तोडफोड करून ह्या गोष्टी करणं बरोबर नाही ते. आणि ग्रामीण भाग आहे, त्या लोकांच्या लाईट जात आहे तिथे, पावसाळ्याचे दिवस आहेत, ह्याच्या अगोदर उन्हाळ्याचे होते, काय करायचं लोकांनी तुम्ही सांगा मला. तुम्ही नाही इलाजाने ही सगळी बैठक अशा पद्धतीने लावायला लागली. प्रत्येकाचा कोणा ना कोणातरी माझा मेसेज असायचा, साहेब आज इथे प्रॉब्लेम झाला, आज तिथे प्रॉब्लेम झाला, हे झालं, आज ते झालं, तेवढंच आहे. आता ह्यानंतर सणासुदीचे दिवस येणार आहे, प्लस चाकरमानी इथे येऊन आमच्या गावामध्ये थांबणार आहे, तेव्हा तुमचे हे सगळे प्रकार होत राहिले ते तेवढंच पडेल मला, तुम्ही सांगा मला.
काळजी घेतो.
काय काळजी घेतो मग कशाला ही बैठकच घेता कामा नये ना, अशी हे काम केलं पाहिजे.
सर, कुबलोटचं वगैरे आपण लाईन चार्ज केली, एकदा पण ट्रिपिंग नाही.
साहेब बोलू.
बोला बोला.
साहेब, ह्यांना ना ह्यांनी आमच्या इकडे काम चालू केलं.
ठीक आहे पाहिजे.
साहेब, MECBने आमच्याकडे काम चालू केलं आणि आम्हाला असं दाखवलं की मी सगळ्या परमिशन्स घेऊन आलो आहे.
हे MSCB नाही, MSCB ते आहे.
हां, तर त्या कॉन्ट्रॅक्टरने चालू केल्यानंतर आम्ही म्हटलं यांनी परमिशन घेतली आणि जिल्हा परिषदेच्या रस्त्यांना यांनी खोदायला सुरुवात केली. जिथपर्यंत उन्हाळा होता तोपर्यंत सगळं ओके होतं. पण साहेब, आता काय झालं, जिथे त्यांनी खोदलं आहे तिकडे संपूर्ण साईड पट्टी बसलेली आहे आणि आता तिथून ST वाले म्हणतात की आम्ही घालू शकत नाही, कारण साईडला जर गाडी घातली तर आमची गाडी रुकणार. मग आम्ही आता काय करायचं याच्यावर?
सांगा मला, तोडगा काढा.
आणि ह्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही फोन केला की पाऊस जवळ येतोय, तू लवकरात लवकर
तुला MSCBचा बोलतोय त्या भूमिगत आहे.
भूमिगतवाल्यांच्या आणि तू कॉन्क्रीट घालून घे. ह्या माणसाने सांगितलं तुम्ही सहकार्य करा आम्हाला. आम्ही सहकार्याला माणसं सुद्धा यांना द्यायची तयारी केली. अजून त्यांनी कॉन्क्रीट घातलं आणि चर मारले आहेत साहेब, 5-5 फुटाचे चर आहेत रस्त्याला. उद्या जर तिथे खड्डा पडला ना तर आमच्या गावातले वाहतूकच थांबणार सगळे.
मग
पडेल पडेल हो. नुसतं तुम्ही माती भरला साहेब, तिथे कॉन्क्रीट भरायला पाहिजे. नाही घातलंय शिवडीवाडी इथे नाही घातलेलं आहे कॉन्क्रीट साहेब, खूप हाल आहे. आणि तिरलोटमध्ये फक्त यांनी ना क्रॉसिंगला फक्त कॉन्क्रीट घातलंय, साईड पट्टीला कॉन्क्रीट नाही. खूप एकदम हाल बेकार आहेत साहेब लोकांचे.
पुढे पुढे या तुम्ही, मागे काय बघतो कुठली
साहेब, तिरलोटला गाडी बंदच आहे 15 दिवस. तिरलोटला ST बंदच आहे 15 दिवस.
मग
15 दिवस आलीच नाही.
गिरिये कोठारवाडी जिल्हा परिषद वातात लावून MSCBच्या केबलवाल्याने टाकले. साईड पट्टी पूर्ण गेली, ब्रिजचा साईडला रॅलिंग होतं ते तोडून टाकलं, ST पूर्ण बंद आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे. आम्ही एक वेळा स्वतः मेहनत करून अंगमेहनतीने दुरुस्त केली. कालच्या पावसामध्ये पूर्ण सर्वांच्या घरामध्ये आणि पूर्ण रस्त्याची वाताच लागली. आणि हे वाघोटे वगैरे काही लक्ष देत नाही, MSCBच्या लोकही काही लक्ष देत नाही, कारण आम्ही त्यांच्याकडे लेखी ग्रामपंचायत पत्र दिलेले आहे, काही दुर्लक्ष करतात, निव्वळ खोटं बोलतायत.
आणि साहेब आता ना शाळा चालू होणार आणि आमच्या गावातली मंडळी कॉलेजला जाणार आहे, तर त्यांचे पण एसट्या बंद झाल्यामुळे ते पण हाल चालू आहे.
काय बोला आता MSCB वाले तुम्ही बोल, कसं चालणार तुम्ही सांगा.
तर ज्यावेळेस खोदतो त्यावेळेस आम्ही RI charges जे आम्ही भरतो PWDला, त्यांनी आम्हाला सर काय केलं आहे की
बोला बोला बोला, पुढे या इथे.
साईड पट्टी आपण जर खोदली, जी काही ती डांबरीकरण नाही साईड पट्टी किंवा नुसती कच्च्या मातीची आहे, त्याला सर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये PWDनं 275 रुपये पर मीटर चार्जेस दिला आहे. पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांनी सरसकट आम्हाला तो 1150 दिला आहे. आम्ही ती डिमांड पण आमच्या हेड ऑफिसला पाठवली, परंतु 1150 आमचं साहेब हेड ऑफिसला ते मान्य करत नाही, त्यांनी ऑडिट पॉईंट काढतात. त्यामुळे सर तो विषय पेंडिंग आहे. कारण ते जर पैसे सर भरले सर तर जे काय आपण खोदलेलं आहे तर PWD ते काम करू शकतात, परंतु ते 275 आणि 1150 सर एक थोडा डिस्प्यूट आहे. तर आम्ही आपल्या हेड ऑफिसशी पण आम्ही कॉन्टॅक्ट करतोय, पण तो त्याच्यामुळे सर आम्हाला ते पेमेंट त्यांना PWला करता येणार माझ्या.
हे तुम्ही मला काय नाही सांगितलं पहिलं का वाटतं?
हास्यास्पद विधान आहे सर, सरळ सांगतो. काय एवढे मोठे पत्रव्यवहार झालेत साहेब, 14 रस्ते आहेत माझ्याकडे, 10 खोदून झाले, आता खचायला चालू झालंय. 2 वर्षाचे पूर्वीचे रस्ते सुद्धा खचले. आणि हे जे ढिगारा सांगायलेत ना साहेब पैशाचा, तर मी स्वतः एक्झिक्युटिव्ह ऑफिसकडे पण गेले, ACचे पण त्यांचे पत्रव्यवहार केला आहे, आमची AC त्यांच्या ACची पण बोललेलं आहे.
तर विषय असा आहे साहेब, हे सगळ्या गोष्टी काम करण्याच्या अगोदर परमिशन घेऊन करायचे असतात. उदाहरणार्थ सांगतो साहेब, आमचे EDBचे जे काम विजयदुर्ग रस्त्याला चालू आहे, आम्ही MSBचे कोटेशन घेऊन ठेवले साहेब, इस्टिमेटच बनवताना की आम्ही तुमचे पोल तुटतील आमच्याकडनं, तुम्ही आम्हाला इस्टिमेट द्या. त्यांनी 2.5 कोटीचं आम्हाला इस्टिमेट दिलेलं आहे साहेब अंदाजपत्रक करताना. आणि आता तिथं आमचं काम चालू आहे. हे पहिला येऊन काम करायला लागले साहेब. GR आहे, परमिशन कशी घ्यायची, काय प्रोसिजर आहे, ऑनलाईन आहे साहेब सगळं, म्हणजे घरी बसून पण करता येईल सगळं परमिशनचं प्रोसिजर. अजिबात परमिशन घेतले नाही, सगळं तोडफोड करायला लागले. आणि जेव्हा आम्ही त्यांना सांगितलंय की हे असं आहे, हे असं आहे, आता ते ह्या रेटच्या आडमध्ये चालले आहे. पण साहेब तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, सगळ्या लोकांना माहिती आहे तो GR असा आहे की जर तुम्ही आमच्या रस्त्याच्या लगतच्या जमिनीमध्ये गेला, जिथं गटर बिटर बाजूला आहे, साधी जमीन आहे, तिथं फक्त खोदायचं, गटर जे काय तिथं जे काय प्रोफाईल व्यवस्थित करायचं, त्याला ते 250 रुपयाचं रेट आहे. मात्र साहेब इथं हे काम सरळ सरळ येऊन साईड पट्टीमध्ये करायला आहे. साईड पट्टीमध्ये कशाला तर फास्ट होतं, लवकर होतं, पैसे कमी लागतं. साईड पट्टी आमची मुरमाची आणि ह्याची भरलेली आहे, 40-50 वर्ष त्याला कॉम्पॅक्शन झालेलं, कारण गाडी ये जा झालेलं आहे, खोदायला पडदिशी खोदताना पण साहेब डेप्थला खोदलेलं नाही आहे. मग त्याच्यामुळे साहेब हे सगळं क्रिएट व्हायला एक प्रॉब्लेम. जेव्हा आमची साईड पट्टी खोदली जाते तेव्हा साहेब आम्हाला ट्रीटमेंट चेंज करावं लागते, तेव्हा आपल्याला तिथं WM process करावं लागेल, कॉम्पॅक्शन करावं लागेल आणि मग तो रस्ता सुरळीत वाहतुकीसाठी आणावा लागेल. ही कुठलीही प्रोसिजर साहेब झालेली नाही साहेब यांच्याकडून.
अरे बाबा बातूकरजी, इथे वसात बसून अगर हे विषय मिटवले असते ना तर तुम्ही MSCB
झाले साहेब, बोललो आम्ही साहेब त्यांना.
Basutkar, तुम्ही जी माहिती देता ना लोकांना माहिती आहे म्हणून सरपंच मॅडम तुम्हाला 10-20 वेळा फोन करतात, तुम्ही फोन उचलत नाही.
नाही कधी
सरपंच मॅडमला काम नाही म्हणून तुम्हाला फोन करतायत की काय?
नाही, तुम्ही फोन उचलला नाही, मी फोन केला होता.
नाही, मी नंतर कॉल बॅक
कुठे कुठे फोन केला? मेसेज
मी तेव्हा
मला आपल्याला विषय मिटवायचे आहेत की आपण भांडणं करायचे?
टाकल्यानंतर तुम्ही फोन केला, फोन उचलत नाही काय?
साहेब, मी फोन सर
शेवटी एक लक्षात घ्या, एक माझा
काय फोन उचलला तुम्ही?
नाही, ABC चालू होती सर, BC चालू.
एक मिनिट थांबा ना हो बाबा, काय बाबा थांबा. ASI ला सांगायचं आहे का? आपलं एक पत्र द्यायला लागेल त्याला. कोण कोण काय हे होतील का? हळूहळू हळूहळू कमी होईल. आपण कारवाई केली आहे बऱ्यापैकी लोकांना, बाकीचे पण होतील.
त्याच्यावर कारवाई काय होत नाही, कारण पूर्णपणे उबाठ्याचं काम
करून टाका ग, नको असे लोक आपल्या लोकांना,
यांच्याकडे पण दिलेली आहे. आज 10 वर्ष तो उबाठ्याचं काम करतो आणि आम्हाला त्रास देतोय.
करून टाका. मी कशाला करू? मी तिथून बोलला तरी मी ऐकणार आहे.
हे तुम्हाला पण निवेदन दिलंय, तेच आहे.
बोल ना बाबा.
त्यांना पण दिले. 9 तारीख मध्ये 5च्या मध्ये
हा हा काय झालं टाकी? हा
पाण्याच्या टाकी. त्याच्यानंतर मी मला घरी फोन आल्यानंतर मी कामावरून घरी गेलो. तक्रार दिली, तक्रार दिली पोलिसांनी, पण जो संशयित होता, संशयित आरोपी
काय झालं पुढे?
त्याला सोडून दिलं. कशाही परिस्थितीत काय म्हणजे फाईल देखील
पोलीस स्टेशनला कोण ठाण्याला? ठीक आहे, मी करतो. ठाण्याचा प्रस्ताव आहे तिथे प्रशांतला फॉलोअप करायला सांग. हो हो, कामा ना दिलंय, घेतलंय ते. आणि काय मग कसं लावणार, दिली कसं ते बसून मिटवा ना जरा. तुम्ही लोक सगळे प्रमुख लोक आहात. कुठलं हे गाव परत सौंदाळ्याचं कोण आहे का? हो बंड्या, 23 नंबरला लागत नाहीये. ही जरा तक्रार तुमच्याकडे दिलेली आहे. नाही बोलून अगर कोण विष प्रयोग करत असेल ना, सोडू नका. कोणतरी मरेल उगाच उद्या त्या दिवशी. ठीक आहे, तो करणार. कळलं का तुम्हाला? परत तक्रार येता कामा नये का? तो BSNL ते सागर तो जिओवाला ना का प्रक्रियेमध्ये तुम्ही जे बोलले त्याच्या प्रोसिजरमध्ये, पण ते काय करताय ना, एकत्र करताय. नाही नाही, तो काही डिपार्टमेंटचे पुढे गेलाय, त्याला बोलून. हा हैदर आलमचा नंबर आहे का? विचार लिहा. ठीक आहे, कॉपी यश माझ्या व्हॉट्सॲपवर टाक आणि आपण करू.
एक मीटिंग ठेवलं त्याबद्दल.
आमच्या विजयदुर्गमध्ये जी स्वतंत्र नळपाणी योजना आमच्या महायुती सरकारने दिलेली आहे, त्याचबरोबर भूमिगत वायर टाकण्याचं पण काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. त्याचमुळे काही प्रश्न उभे राहिलेले आहेत. या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि हे सगळे मतदार आणि ग्रामस्थ हे नेहमी आमच्याबरोबर राहिले आहेत आणि म्हणून ह्यांचे प्रश्न सुटावेत, अधिकाऱ्यांमध्ये आणि ह्यांच्यामध्ये अजून चांगला संवाद राहावा म्हणून त्या दृष्टिकोनातून आज बैठक मी बोलवली होती. ही नळपाणी योजनेमुळे या विजयदुर्ग या पट्ट्यातलं पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल, पण तो सुटत असताना लोकांना कमीतला कमी त्रास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आजची बैठक घेतलेली होती.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.